गंगापूर तालुक्यातील देवळी गावात शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास विजेच्या धक्क्याने एका 23 वर्षीय शेतकरी तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. नरेश भाऊसाहेब चिंदे असे घटनेतील मृत तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. तो जुनी देवळी येथील लक्ष्मी माता मंदिराजवळील शेतवस्तीवर राहत होता. नरेश घरासमोरील विद्युत पंप मोटारीचे वायर जोडत होता तेव्हा वीज गेलेली होती. अचानक वीज आल्यानंतर त्याला विजेचा धक्का बसला व तो जागीच कोसळला. घरात कोणीही नसल्याने ही घटना उशिरा लक्षात आली. त्याचवेळी त्याच्या मित्राशी त्याचा फोन सुरू होता, त्यामुळे काही वेळातच ही घटना उघडकीस आली होती. शनिवारी सकाळपर्यंत नरेशच्या आईवडिलांना मृत्यूची माहिती देण्यात आली नव्हती. तो ICUमध्ये असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र दुपारी ॲम्ब्युलन्समधून मृतदेह घरी आणल्यानंतर आईवडिलांसह नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेच्या वेळी आई संगीताबाई गाजगाव येथे माहेरी गेल्या होत्या. वडील भाऊसाहेब चिंदे शहरात गेले होते. नरेश घरी एकटाच होता. शेतीचे काम सांभाळून तो वसुसायगाव येथील BMG अकॅडमीत पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण घेत होता. नरेशच्या पश्चात वडील, आई, मोठा भाऊ, बहीण, भाऊजाई आणि 2 लहान पुतणे असा परिवार आहे. नरेशने पदवीपर्यंत शिक्षण घेतले होते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.